अभिजात मराठीची घोषणा. निमित्त कोणतेही असो, परंतु शेवटी माय मराठीला केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. मराठीसोबतच पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या भाषांनाही अभिजात भाषेचा दर्जा घोषित करण्यात आला आहे. या घोषणेमुळे महाराष्ट्रातील जनतेत आनंद व्यक्त करण्यात आला असून मराठी साहित्यिकांनी, लेखकांनी समाधान व्यक्त केले आहे. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीचे निमित्ताने का असेना, अमृताहूनही गोड असलेल्या माय मराठीला अभिजात मराठी भाषेचा दर्जा दिल्याने आज ज्ञानेश्वर माऊलींना सुद्धा आनंद झाला असेल. माय मराठीच्या इतिहासातील सर्वात आनंदाचा क्षण आणि तो दिवस असेल तो म्हणजे 3 ऑक्टोबर 2024 गुरुवारचा दिवस. त्यामुळे सरकारचे मनापासून समस्त महाराष्ट्र आभार मानतो आहे.
नमस्कार. महाराष्ट्र सरकारला मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळाला त्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेला अभिमानास्पद वाटावा अशी गोष्ट काल परवा आपल्या केंद्र सरकारने महाराष्ट्राला दिलेली ही सगळ्यात मोठी भेटवस्तू आहे. ती इलेक्शनचं निमित्त का असेना, त्यानिमित्त मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. जवळजवळ 50-60 वर्षापासून मागणी असलेल्या या मागणीला शेवटी काल परवा केंद्र सरकारने मंजुरी दिली. 2000 वर्षापूर्वीच्या मराठी भाषेला हा इतिहास आहे. त्याच्यामध्ये ग्रंथ असेल, त्याच्यानंतर काव्य असतील, गद्य पद्य, मराठी बतावणी असेल, लोककला असेल, लोककलावंत असतील, अशा विविध याच्यात मराठी संस्कृती ही खूप लोप पावत चालली होती आणि ती जतन करण्याचे काम हे कलावंत करत होते. आणि मराठी भाषा म्हटली म्हणजे ही जगातील सगळ्यात श्रेष्ठ भाषा आहे. एक म्हणतात ना, वाकवली तशी वाक्य, अशी ही आपली मराठी भाषा आहे. मराठी भाषा ही सर्वात श्रेष्ठ आहे आणि त्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. हा एक मराठी माणसाचे एक मान उंचवणारी गोष्ट काल महाराष्ट्रात घडली. सर्व मराठी जनतेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यानिमित्त मी शुभेच्छा देतो. आणि ही भाषा संपूर्ण जगात जशी इंग्रजी भाषा असेल, स्पॅनिश भाषा असेल, या भाषा जगभरात चालतात, तशी मराठी भाषासुद्धा संपूर्ण जगभरात फिरायला पाहिजे आणि जगभरात या भाषेचे लोप व्हायला पाहिजे आणि संपूर्ण जगभरात मराठी भाषेचे ग्रंथ कादंबऱ्या पोचल्या पाहिजे. यानिमित्त सर्व साहित्यिक प्रयत्न करतील. मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.